युवा नेते आसिफ खान यांच्या उपोषणाची खासदार अमर काळे यांनी केली सांगत. प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या संदर्भात रामगिरी महाराज यांनी चुकीचे विधान करून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्यावरून रामगिरी महाराज यांच्या विरोधात राज्यभर संताप व्यक्त करत प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल करण्यात आल्याने प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा त्यांना अटक न केल्यामुळे अटकेच्या मागणीकरिता AIMIMचे वर्धा शहराध्यक्ष तथा युवा तडफदार नेते आसिफ खान दिनांक 30/8/2024 रोजी दुपारी 12 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या स्मारकाला माला अर्पण व अभिवादन करून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस सुरू असताना या आमरण उपोषणाची वर्धा जिल्ह्याचे खासदार अमर काळे यांनी उपोषण मंडपास भेट देऊन आसिफ खान यांना आमरण उपोषण थांबवण्याची विनंती केली. तसेच आसिफ खान यांच्या मागण्याच्या पूर्ततेसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले असल्याने त्यांच्या विनंतीला अग्रस्थानी ठेवून आसिफ खान यांनी खासदार अमर काळे यांच्या हस्ते शीतपेय प्राशन करून आमरण उपोषणाला पूर्णविराम दिला. देशात धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने चुकीचे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर शासन झालेच पाहिजे. महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम ऐक्य धोक्यात आणणारे रामगिरी महाराजांसारखे व्यक्ती जाणीवपूर्वक असे वक्तव्य करून धार्मिक तेढ निर्माण करत असतात. जिल्हा पोलीस प्रशासनाला उपरोक्त रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा सूचना खासदार अमर काळे यांनी दिल्या. रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल झाले नाही तर आसिफ खान यांच्या समवेत मी खासदार अमर काळे पुन्हा उपोषणाला बसणार, असा इशारा प्रशासनाला दिला. यावेळी उपोषण मंडपात मुस्लिम समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.